हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, घरनं फोन आलता पिंकीचा, काम चालू आहे. हो, कोणी तर बागतच आहे तिकडं, रोपं बांधायचं काम चालू आहे. तिथं बंगल्याचं काम चालू आहे, तिथं ना फरशी बसवत्यात. तर पिंकीचा फोन आलता की बाळाचा का म्हणजे बाळा आजारी आहे, लवकर कामावून घरी या. तर आता मी कसं म्हणलं मित्रांनो की का आजारी असेल म्हणजे म्हणलं थोडीशी वाफ बीप काहीतरी म्हणलं सर्दी बिर्दी झाली असेल, ती वाफ बीप द्यावी लागेल. पर वाफ नाही मित्रांनो. परत त्याला मग तसंच म्हणलं थांब, थोडं काप राहिलं तर बांधून येतो. तर बांधून येतो म्हणल्यानंतर काय झालं, थोड्या वेळाने परत त्याला म्हणलं थांबवलं जरा ना, बांधत होतो गुटी. मग गुटी बांधत होतो म्हणल्यानंतर नंतर परत त्याला फोन आला आपल्या आवीच्या मोबाईलवरनं की बाळाचा कान फुटलाय. मग कसं होतंय म्हणलं, थंडी गारठ्याचं नेण्यापेक्षा मग खाय असं हातातलं काम आम्ही सोडलं मित्रांनो, मग जायचं म्हणलं आता चला. हो, चुकून काम चालू आहे. पोरांना म्हणलं चला उरका पटकीनं, जायचंय म्हणलं घरी. तिकडं मालक आला, इथं बंगल्याचं काम चालू आहे. झालंय का रे? उरका उरका पटकीनं चला. तर आणलंय मालकांनी हो का चहा आणलेला या. चहा म्हणलं प्यावा, इथं चाललंय या बंगल्याचं काम. तर हो का हाय असं झाड ठेवलंय, हो का हाय असं. आता हाय असं ठेवून जायची पाळी आली थोड्यासाठी. दो हात पाटकीने चला चुकून उरका उरका पटकीने. जायचंय मित्रांनो दवाखान्यात परत. त्याला लय गार हे लागतंय. आता आपल्याकडे काय मोठी गाडी आहे का? टू व्हीलर आहे, मोटरसायकलवरच आपल्याला जावं लागेल. बाळाला गुंडळून घ्यावं लागेल चांगलं. बाळाव त्यात ते परत त्याला अजून त्याचं ते काय म्हणते त्याला सुटर बिटर घालावं लागेल. रात अंधाराचं कुठं पळावता आणि कुठं काय करता परत. तर मित्रांनो, आलो घरी, कसलं बसलं धुतलं हात, हातपाय धुतलं आणि आलो घरी. आपलं बाळाला आपलं दवाखान्यात होतं न्यायचं म्हणल्यानंतर पिंकीत चाललंय उरकायचं. हो पण काय होतंय, काय झालंय?
काय कान फुटलाय म्हणते ती.
होय.
मला पण काय कळना, कारण की मी कधी कोणाचा कान फुटलेलाच बघितला नाही.
उरक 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 लवकर, कान हे बांध, तू पण सुटरे घाल त्याला बी हे कर.
बरोबर.
झोपला हे कोण?
उठतोय सारखं.
उठतोय ना?
काय हाय असं सोडून आलोय मी तर काबी. काय करायचं मग आता? डोळ्यात गेलं चिलाट येता येता, चालले डोळ्याच्या आग.
मग नाही यायचं असतं.
आता कशाच दमाने वा चिलटच येते ते यान काय.
हं.
बघू आता दवाखान्यात जाऊन डॉक्टर काय म्हणतात काय नाही तर. काय मित्रांनो, व्हिडिओ काढायला पण टायमिंग हे मिळत नाही कामात. म्हणल्यानंतर म्हणलं आपलं घरी आलोय चाललोय म्हणल्यानंतर म्हणलं आपल्या भाऊ बहिणींसाठी काढावा एखादा व्हिडिओ तरी. काय ते तर कामात अजिबात सुद्धा सवड नसते. त्या गुटीचं काम लय हे आहे, ते चटणीचं हे वेगळं आलं, दबून जातोय जीव, नुसत्या जांभळ्या त्यात आळसून जातोय.
आता काम केल्याशिवाय आहे का पण?
काम तर करावंच लागतंय, नाही केलं तर मग कसं काय व्हायचं परत.
तुला असं निघतोय खर्च काय बी.
निघतोय खर्च. आता लहान आहे म्हणल्यानंतर मित्रांनो त्याला काय सांगा येतंय का काय होतंय काय नाही ते.
मग द्यायला लागलोय लगेच वेळ. तरी रडत नाही ती.
हम्म.
आला बघा हिरोईन.
मायरे माग बिग लागू नका, माग बिग लागू नका, तिकडं बस नाना पण जाऊ. हम्म.
नाही लागत म्हणून ती निघणार पण.
मग काय उरक आपलं दिवसा बरोबर, नाही तर परत त्याला लय गारठा या.
ठेवू लागते. मी केलतो होती हे.
हम्म. काय
काय म्हणते आळीव.
कसलं आळीव केलता?
लाडू जार आहे खाऊ बी वाटा.
हम्म. हम्म.
नाही जार.
काय टाकून केलत?
तुपात परातलं, गुळ टाकला, खोबरं टाकलं,
हम्म.
घेतलं सुक केलं. तर तुम्हाला सांगते, भिजायला घातलं आधी, मग डब्यात काढून तसं ठेवलं.
हम्म.
काय आपल्या को माहित.
आळीव आळीव म्हणते ते.
त्याच्यात काय बी टाकलंय, मेंदूळ टाकलंय, काजू बदाम टाकलंय का?
नाही, खोबरं, काजू बदाम नाही, खोबरं, गुळ आणि आळीव भिजाय टाकलं आणि ते लाळू झर लागते, खाऊ बी वाटत.
हम्म? हम्म. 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 हम्म.
सरबतात मिळतं बघा, तसलं काय म्हणते
काय माहित नाही.
सरबतात नाही ते असलं गार पडतं पोटात बघा.
हा हा हा.
तशासारखं हे लाळू जरा बाई हातावर.
नको मला.
माहिती खा गं,
माहिती ते खायला.
कसलं लागतंय?
बघ कसं लागतंय.
लय भारी
हा?
बघ कसं लागतंय.
लय भारी लागते, कमरासाठी चांगला आहे म्हणते ते.
हम्म.
<laughs>
छान लागतंय ना?
सारखंच लागतंय.
हम्म?
सारखंच लागतंय.
केळकासारखं झाले मायरा तर. खा. शाळेत गेलते का?
हम्म?
शाळेत गेलते?
गेलती.
काय शिकवलं मॅडमने?
काय माहिती काय शिकवलं.
मग शाळेत कशाला गेलते बा?
चिमणीचे चिमणीचं चिमणीचं.
हम्म.
मग असं असतं मॅडम, मग असं मग कावळा एक होता घरात, कावळ्याचं घर होता हे वर झाडापाशी आणि ना कावळ्याचं घर उडून गेला आणि ना त्याला गार लागायला लागला, ते खाली पडला.
राहू दे, गोष्ट सांगायची.
हम्म.
खाली पडला, चिमणीच्या घरापाशी गेला.
हम्म.
म्हणाला की चिवताय चिवताय मला तू दूध दार उघड ना. चिमणी म्हणाली माझ्या बाळाला आंघोळ घालते. अजून म्हणाला कावळा, कावळा कावळा म्हणाला की चिमणी चिमणी दार उघड. ती म्हणाली माझ्या बाळाला ग ती पुसते. आणि ना चिमणी म्हणाली, ती म्हणाला की कावळा
काय सुद्धा मायरूला गोष्ट सांगाय ना कशाचं काय. एक कावळा आणि एक चिमणी असते आणि एक घर असतं शेणाचं कावळ्याचं, चिमणीचं असतं मेणाचं.
पावसात किंवा कवळ्याचं घर जातं उडून, वाऱ्यात वाहून जातं, कारण शेणाचं असतं.
वाहून मग जातं ते चिमणीच्या घरी.
चिमणीचं घर मेणाचं असतं म्हणून ते जात नाही एवढं.
हम्म.
हो का, कावळ्याचा शानासारखा.
नाही राहू दे, एवढी मोठी नाही वराठी बाळ उठत.
हो का, कावळ्याचं घर शानासारखं आणि चिमणीचं घर पेंड्यासारखं.
चला चला उरका. बरं असू द्या.
गप, बोर करू नको एका गोष्ट गोष्ट सांगते की चिमणीचं घर यायचं चिमणीचं घर आम्हाला हाय माहिती आहे, आम्ही म्हातारा झालोय ती गोष्ट ऐकून.
चिमणीचं घर झालं आणि काय झालं. पहिल्यापासून त्या शाळेत होतो आम्ही.
पप्पा आपल्या
हम्म.
अगं ओरडू नको बाळापाशी.
पप्पांना ते ते शाकायचंय कवावा.
गावातच यायचं ना?
हम्म.
हम्म?
हो.
गावातल्या लोकांना.
हम्म.
मला डोळा तसलं खायचं घेत का?
चला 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 लवकर चला. हा.
डोळा खायचं घेत का?
कसलं डोळं?
डोळं डोळच करते ती. तसलं वक्त जार लागतंय, 5 रुपये दिले होते मी त्याला.
नको नको.
असलं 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 ह्याच्यात असतं डोळं.
नको नको, काय पण नको खायला.
असलं घ्या.
नाही, डोळा नाही ती.
ते नाही, ते टीव्हीत दाखवलं काय त्या मोबाईल मध्ये बघत त्या बाया खाता त्या वाचा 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 व्हिडिओ मधले.
हम्म. हम्म हम्म.
तसं तिला वाटतंय की मला पण असा वाचा वाचा खायला.
काय बी खाते ते नाही रे चित्र अवघड.
मला डोळ डोळं घ्यायचं.
काय मित्रांनो, आता एक झालं की एक हाय माग, काय करायचं आता?
मग मी तुम्हाला सांगितलं होतं का ना, पैसा ठेवायचा, काम केलेला पैसा राहत नाही.
मम्मी, तुझं दिग तिकडे इकडं असं करत असं कर की.
आता ज्याचं त्याचं 4 रुपये असणार ते म्हणल्यावर त्यांचं द्यावं लागत का नाही न्यावं लागायचं?
मग काय?
ते आज फक्त त्या मुकदमाचं तर त्याचं देऊन टाकलं आणि राहिलेलं आपलं 10-5 रुपये दिलं तर राहते परत त्याला.
ए तुटल माझं तेवढाच चाप आहे. ओ,
आता त्यापासून 1000 रुपये आणल्या त्या.
पप्पा.
दवाखान्यात.
हा. तर चला मग मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.
चला.